आपण दुष्काळाच्या उंबरड्यावर उभे आहोत दुष्काळाची परिस्थिती आज भीषण या ठिकाणी आम्हाला आहे ही सगळी जी माझ्या तालुक्यातली होती त्या ज्या पाणी देण्याचा प्रश्न निर्माण झाला त्या जाणीवपूर्वक या ठिकाणी पाणी मिळू नये म्हणून काही लोकांनी तिथं पाणी अडवण्याचं काम केलं अध्यक्ष मध्ये आज गंभीर विषय परंतु हे अशा पद्धतीने आक्रमक भूमिका घेतल्यानंतरच सरकार जागा होणार आहे का मग आमच्या शेतकऱ्यांना न्याय मिळणार आहे का ही भूमिका या ठिकाणी आज मला विचारायचं वाटते आज सांगली जिल्ह्याची अवस्था अशी आहे पंच्याण्णव गावांमध्ये जलजीवन मिशनचे काम करणाऱ्या ठेकेदारांनी सात महिन्यात कामाचे केलं नाही तर मला कळत नाही सन दोन हजार चोवीस पर्यंत आमच्या सांगली जिल्ह्यातल्या या जल जीवन मिशन अंतर्गत शंभर टक्के लोकांना पाणी कसं मिळणार आहे ह्याचा उत्तर प्रशासन कधी राज्यातला देणार आहे का सांगली जिल्ह्यातलं प्रशासन उत्तर ह्याला देणार आहे का पण सर सकट सगळ्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे वीज बिलाच्या माफी बाबतीत ही माझी नम्रपणे मागणी आहे सन्मान्य अध्यक्ष मोदय दोनशे अन्वय आज अत्यंत महत्वाच्या विषयावर मी माझ्या भावना व्यक्त करणार आहे आज कृषी दिन मोठ्या आनंदाने उत्साहाने महाराष्ट्रात आपण सगळे महाराष्ट्रातले लोक शेतकरी आजचा दिवस हा आनंदाने उत्साहाने साजरा करत आहोत स्वर्गीय वसंतरावजी नाईक यांच्या जयंतीच्या निमित्ताने आजचा हा दिवस साजरा करत असताना मी माझ्या मतदारसंघाच्या आणि सांगली जिल्ह्याच्या शेतकऱ्यांच्या वतीने मी स्वर्गीय वसंतराव नाईक साहेबांना या ठिकाणी नम्रपणे अभिवादन व्यक्त करतो आज स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब हे सांगली जिल्ह्यातील माझ्या पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील देवराष्ट्रे गावचे सुपुत्र आणि स्वर्गीय य यशवंतराव चव्हाण साहेबांच्या एकोणीसशे साठ साली जेव्हा त्यांनी मुख्यमंत्रीपद स्वीकारलं आणि तदनंतर ही महाराष्ट्राची सूत्र आदरणीय ज्येष्ठ नेते स्वर्गीय वसंतराव नाईक साहेबांच्या हाती दिली तदनंतर खरं पंडित नेहरू यांच्या मार्गदर्शनाखाली देशात जे स्वर्गीय पंडित नेहरूंनी देशाचं हरित क्रांतीचं स्वप्न पाहिलेलं होतं त्याला महाराष्ट्रातून बळ देण्याकरता स्वर्गीय यशवंतराव साहेब स्वर्गीय वसंतरावजी नाईक स्वर्गीय वसंतदारांचा उल्लेख करता येईल स्वर्गीय यशवंतराव मोहिते स्वर्गीय राजाराम बापू आणि अनेक मधुकरराव चौधरी साहेब असतील आणि पंजाबराव देशमुख साहेब असतील विदर्भातल्या अशा अनेक, अनेक महाराष्ट्रातल्या सार्वजनिक जीवनामध्ये काम करणाऱ्या दूरदृष्टीच्या असणाऱ्या ग्रामीण भागातल्या नेत्यांचा उल्लेख करता येईल ज्यांनी महाराष्ट्राचं हरित क्रांती हरित क्रांतीचं स्वप्न साकार सुद्धा मोठं असं योगदान दिलेलं आहे एकीकडं एक महाराष्ट्राचा देशाचा हा गौरवशाली इतिहास असताना दुसरीकडे जे गेल्या वर्षानुवर्ष वर्ष जे महाराष्ट्रात जे विदर्भ मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र कोंकण उत्तर महाराष्ट्र हे सगळे जे आपले विभाग आहेत या विभागामध्ये प्रत्येक विभागाच्या आणि त्या विभागाच्या अंतर्गत येणारे जे काही जिल्हे असतील त्या जिल्ह्या जिल्ह्यातील तिथल्या शेतकऱ्यांचे गेल्या अनेक वर्षांपासून काही शेतीच्या पाण्याचे प्रश्न हे सातत्याने महाराष्ट्राच्या जनतेसमोर येत राहिलेले आहेत कालांतरानी जसं शक्य असेल तसं प्रशासनाने राज्य सरकारने तिथल्या लोकप्रतिनिधीने मिळून राज्य सरकार केंद्र सरकारची मदत घेऊन हे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्नही केलेला आहे अनेक ठिकाणी धरणं झाली त्या धरणांच्या माध्यमातून सिंचन योजना झाल्या त्या सिंचन योजनांच्या माध्यमातून हे पाणी त्या धरणापासून अनेक तलावांपर्यंत त्या तलावांपासून ह्या ठिकाणी वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बांधवांपर्यंत पोचण्याचं सुद्धा गेल्या अनेक वर्षांपासून झालेलं आहे ते होत असतानासुद्धा दुःख वाटतं की आजही आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठवाडा असेल विदर्भ असेल या प्रांतांमध्ये आमच्या शेतकरी कुटुंबातल्या काही लोकांना दुर्दैवानी तिथली नैसर्गिक परिस्थिती किंवा शेतीच्या अडचणी किंवा शेतीमालाच्या जे त्यांच्या पिकाला योग्य दर मिळत नाही ही सगळी पार्श्वभूमी पाहता मुना जे काही कर्जाचं डोंगर असेल त्या या ठिकाणी अवकाळी पावसामुळे त्यांचं झालेलं नुकसान असेल या सगळ्या ज्या काही अडचणींना शेतकऱ्यांना सामोरं जावं लागतं त्या अडचणींना या ठिकाणी काही मंडळी मात करतात परंतु जी मात करू शकत नाही त्यांना आजही आत्महत्याचा मार्ग या ठिकाणी दुर्दैवानी स्वीकारावा लागतो आजही महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय की मराठवाड्यात आणि विदर्भाच्या काही भागांमध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या आत्महत्याला दुर्दैवानी होऊ लागलेलं आहे एकीकडे एक ही परिस्थिती असताना दुसरीकडे मी सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्रातल्या प्रत्येक विभागाचे प्रत्येक जिल्ह्याचे शेतीचे शेतीच्या पिकांचे शेतीच्या मालाचे काही प्रश्न आहेत माझ्या सांगली जिल्ह्यामध्ये आज जेव्हा सांगली आणि पश्चिम महाराष्ट्राचा उल्लेख करतो त्या महाराष्ट्रातल्या जनतेसमोर एक चित्र असं उभं राहतं की पश्चिम महाराष्ट्र हा महाराष्ट्रातला एक सदन भाग आहे इथं कृष्णा नदीचं पाणी असल्यामुळे कृष्णा नदी काठ असणारे शेतकरी उत्तम शेतकरी करतात हे सत्य आहे परंतु गेल्या काही वर्षांपासून अध्यक्ष मोदय विशेषतः सन दोन हजार एकूस एकोणीस साली जो कोयनेच्या धरण्यातून जो निसर्ग झाला आणि कृष्णेच्या नदीमधनं नदीच्या पात्रातनं जे काही पाणी या ठिकाणी बाहेर आलं आणि जो काय आम्हाला पुराचा त्रास सोसावा लागला त्यातनं शेतकऱ्यांचं शेतीच्या पिकांचं प्रचंड मोठं अध्यक्ष मोदय आम्हाला तिथं पाहावं लागलं खरं तर लाखो आणि कोट्यवधी रुपयाचं शेतीचं नुकसान त्या काळामध्ये झालं या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर पुन्हा दो एक दोन हजार एकवीसला पुन्हा पुराचा पुरा फटका पश्चिम महाराष्ट्रातील सातारा सांगली कोल्हापूर या जिल्ह्यातील आम्हाला शेतकऱ्यांना त्या कृष्णा नदीकाठ असणाऱ्या गावातील लोकांना सोसावं लागलं यामध्ये ठीक आहे तात्पुरती शासनाने उपाययोजना काढल्या ज्यांची घरं उद्ध्वस्त झाली ज्यांचं शेतीचं नुकसान झालं जे काही शक्य असेल त्या त्या निकष लावून त्या ठिकाणी शेत शेतकऱ्यांना शेतीमालाला मदत करण्यात आली परंतु अध्यक्ष मोदय ही जरी एक परिस्थिती सांगली जिल्ह्याची एक नैसर्गिक अवस्था असली तरी दुसरी एक अवस्था अशी आहे की आमच्या सांगली जिल्ह्यामध्ये आज जत तालुका आहे जो गेल्या वर्षानुवर्षापासून हा दुष्काळी तालुका आहे तिथं आटपाडी तालुका आहे कवटेमाकाळ तालुका आहे आणि ह्या तालुक्यांना आज कडेगाव तालुक्यातला आमचा काही थोडासा भाग होता परंतु ह्या सगळ्या तालुक्यांना आज कवटेमाकाळ तालुका असेल मिरज मिरज तालुक्यातला काही भाग असेल तालुक्यांना जीवनदान देणारे जे काही कृष्णा नदीवरच्या ताकारी टेंबू म्हैसाळ आणि अरफळच्या योजना या योजनांच्या माध्यमातून गेल्या काही वर्षांपासून खर तर खूप मोठं एक या टेंबूच्या माध्यमातून पाणी देण्याचं काम झालेलं आहे अध्यक्ष मोदय हो गेल्या काही वर्षांपासून सातत्याने नी या निधींना या योजनेना निधी देण्यात आला स्वर्गीय पथकरावजी कदम साहेब असतील स्वर्गीय आर आर पाटील साहेब असतील खानापूर आठपडीचे स्वर्गीय या ठिकाणी अनिल भाऊ अस्थिला जयंतराव पाटील साहेब इथं बसले ते अर्थमंत्री होते या सगळ्या नेत्यांनी ह्या आमच्या चारही योजनांना सांगली जिल्ह्यातला जीवन देणाऱ्या योजनांना निधी उपलब्ध करून दिला आणि त्यातून त्या त्या मतदारसंघात आता सोलापूरपर्यंत आपल्या मतदारसंघात या ठिकाणी टेंबूचं पाणी आपल्या सर्वांना पाहायला मिळते अध्यक्ष महोदय एकीकडं आजही मला खंत वाटते की मागच्या अधिवेशनात सुद्धा मी जेव्हा आपलं बजेटचं सत्र होतं फेब्रुवारी महिन्यामध्ये मी शासनाला सातत्याने विनंती करत होतो एक सांगली जिल्ह्याचा आमदार आणि एक नागरिक ह्या नात्याने की दुष्काळाची परिस्थिती ही अत्यंत या ठिकाणी आपण दुष्काळाच्या उंबरट्यावर उभे आहोत दुष्काळाची परिस्थिती आज भीषण या ठिकाणी आम्हाला जाणवू लागलेली आहे ला फेब्रुवारीचा महिना होता फेब्रुवारी मार्च एप्रिल मे या सगळ्या परिस्थितीत मी शासनाला या ठिकाणी अवगत केलं लोकप्रतिनिधीनं अवगत केलं की ह्या बाबतीत तुम्ही उपाययोजना काढा जे का आमची आवर्तना असतील त्या आवर्तनाच्या बाबतीत सुद्धा या ठिकाणी तातडीने निर्णय घ्या आणि जेणेकरून या ठिकाणी कोयनेचं पाणी हे सातारा सांगली जिल्ह्यातील लोकांना योग्य पद्धतीने योग्य वेळेत त्याचं समान वाटप होईल आणि शेतकऱ्यांना शेती त्यांच्या शेती करण्यासाठी न्याय मिळेल यासाठी आपण ते आवर्तन पाळावं अशा बाबतीतली मी विनंती केली होती काही प्रमाणात अध्यक्ष मोदया हो पाळण्यात आलं परंतु आज मला या ठिकाणी सांगावं लागतं की जेव्हा माझ्या पलूस तालुक्यातलं खरं तर पलूस तालुका सांगली जिल्ह्यातला हा सदन तालुका आणि तिथं कृष्णा कॅनलचा विषय आला ज्या कृष्णा कॅनलच्या पाण्यासाठी आज माझ्या तालुक्यातील बांबोडे या ठिकाणी आंधळी गाव असेल मुराळ गाव असेल ही सगळी जी गावं माझ्या तालुक्यातली होती त्या तालुक्यांना ज्या पाणी देण्याचा प्रश्न निर्माण झाला त्या जाणीवपूर्वक या ठिकाणी पाणी मिळू नये म्हणून काही लोकांनी तिथं पाणी अडवण्याचं काम केलं हा जरा गंभीर विषय या बाबतीत सुद्धा आम्ही आमच्या भावना सभागृहामध्ये मांडलेल्या होत्या परंतु मला वाटत नाही सांगली जिल्ह्याचा जन्म हा सातारा जिल्ह्याच्या पोटी जन्माला आला पण पाण्याचं राजकारण गेल्या पासष्ट वर्षामध्ये कधी झालेलं पाहिलं आम्ही कुणी नाही आणि म्हणून पाणी हे प्रत्येक शेतकऱ्याला शेतीसाठी मिळालं पाहिजे शेवटी शेतकऱ्याची असं म्हणलं जातं धर्म ही शेती असतो जात ही शेतकरी असते आणि म्हणून कुठल्याही बाबतीत दुजावा होता कामाने ह्याच्यासाठी आम्ही पोटतिडकीने मांडत होतो प्रशासकीय स्तरावर जिल्हाधिकाऱ्यांच्या बैठका झाल्या पाठ बंदराच्या अधिकाऱ्यांच्या आमच्या बैठका झाल्या मंत्रिमोदयांपर्यंत आम्ही पोहोचलो पालकमंत्र्यांना आम्ही सांगितलं आम्ही सांगितलं की हे पाणी योग्य वेळेत योग्य पद्धतीने आमच्या शेतकऱ्यांना मिळायला पाहिजे शेवटी सगळं मी केल्यानंतर कुठेतरी शासन झोपलेलं सरकार हे जागं झालं आणि आमच्या कृष्णा कार्नलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पाणी मिळालं टेंबूच्या माध्यमातनं जे आमच्या सुरली कामतीचे या ठिकाणी सुद्धा आवर्तनामध्ये काही चुकीच्या पद्धतीने गोष्टी चालू होत्या त्या सुद्धा नियमितपणे व्हाव्या लागल्या परंतु हे अशा पद्धतीने आक्रमक भूमिका घेतल्यानंतरच सरकार जागा होणार आहे का मग आमच्या शेतकऱ्यांना न्याय मिळणार आहे का ही भूमिका या ठिकाणी आज मला असे वाटते अध्यक्ष मध्ये मला दोन मुद्दे इथे या ठिकाणी अत्यंत महत्वाचे मांडायचे अध्यक्ष मी मागाशी सांगितलं अध्यक्ष मध्ये नाही नाही महत्वाचा मुद्दा आहे अध्यक्ष मोदे आज या ठिकाणी ज्या जलजीवन मिशनच्या बाबतीमध्ये संपूर्ण देशात महाराष्ट्रात गाजावाजा केला जातो आज सांगली जिल्ह्यातलं या ठिकाणी मी सांगतो धोरण काय होतं दोन हजार चोवीस पर्यंत शंभर टक्के लोकांना जल जीवन मिशनच्या योजनेअंतर्गत दोन हजार चोवीस पर्यंत पाणी मिळेल आज सांगली जिल्ह्याची अवस्था अशी आहे पंच्याण्णव गावांमध्ये जल जीवन मिशनचे काम करणाऱ्या ठेकेदारांनी सात महिन्यात कामाचे भूमिपूजन केलं नाही पंच्याण्णव गावांमध्ये त्यांना काम दिलेलं आहे पूर्ण अजून तिथं काम सुरू झालेलं नाही तर एक्कावन्न गावांमध्ये ठेकरदागाने केवळ वीस टक्के काम केलंय केवळ वीस टक्के आणि मला कळत नाही जेव्हा साडेसहाशे गावं सांगली जिल्ह्यातली सरासरी असून साडेसहाशे गावांना या ठिकाणी सातशे जवळजवळ साडेसातशे कोटीचा निधी मंजूर असताना सुद्धा आज या ठिकाणी ओढेच टक्केवारी जर काम होत असेल तर ता मला कळत नाही सन दोन हजार चोवीस पर्यंत आमच्या सांगली जिल्ह्यातल्या या जलजीवन मिशन अंतर्गत शंभर टक्के लोकांना पाणी कसं मिळणार आहे ह्याचा उत्तर प्रशासन कधी राज्यातलं देणार आहे का सांगली जिल्ह्यातलं प्रशासन उत्तर ह्याला देणार आहे का हा माझा या ठिकाणी सवाल आहे म्हणून या ठिकाणी आज जलजीवन मिशनच्या अंतर्गत जे काही धोरण असेल ते प्रत्यक्षपणे कृतीमध्ये या ठिकाणी हे सरकार कसं राबवणार आहे आणि माझ्या सांगली जिल्ह्यातील लोकांना योग्य पद्धतीने चांगलं स्वच्छ पाणी हे या ठिकाणी कसं मिळणार आहे या बाबतीत मला सवाल अध्यक्ष मध्ये करायचा अध्यक्ष मध्ये शेवटचा मुद्दा आहे नाही एक मिनटं अध्यक्ष मध्ये मला एकच भावना या ठिकाणी व्यक्त करायचं आहे मी सातत्याने मांडत आलेलो आहे आज शेतकऱ्यांना आमच्या इथे ऊसाचे उत्पादक शेतकरी आहेत द्राक्ष उत्पादक शेतकरी आहेत आल्याचे सुद्धा उत्पादक शेतकरी गेल्या काही वर्षांपासून निर्माण झालेलं खरं तर शेतकऱ्यांनी आलं लावणं म्हणजे शेतीमध्ये जुगार केल्यागत असा विषय असतो कारण शेवटी त्याला दर किती मिळेल तो व्यापारी दराचा कशा बाबतीत काम करेल ह्याची काही गॅरंटी नसते परंतु मला एवढंच सांगायचं आमच्या द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांचं नुकसान झालं मी गेल्या अधिवेशनात सुद्धा हा प्रश्न मांडलेला होता आणि म्हणून या बाबतीत सुद्धा जे व्यापाऱ्यांकडनं त्यांची फसवणूक होती त्याचबरोबर ज्या आल्याच्या व्यापाऱ्यांकडनं सुद्धा काही आमच्या शेतकऱ्यांची फसवणूक झालेली आहे आणि जो काही त्यांना दरामध्ये जुना आणि नवा माल यामध्ये ज्या ठिकाणी मिश्रण करून जे काही आम्हाला तिथे फसवणूक झालेली आहे त्यामध्ये शेतकरी अध्यक्ष एका मिनिटात मी समजतो या ठिकाणी आपण आज तिची गांभीर्याने दखल घेतली पाहिजे अध्यक्ष महोदय आज मला एवढंच सांगायचंय की ह्या सगळ्या परिस्थितीवर शेतकरी हा नेहमी आपण म्हणतो लाखोचा पोशिंदा आणि आ आमच्या सांगली जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी अत्यंत कष्टातून दुष्काळग्रस्त शेतकरी असो किंवा पूरग्रस्त शेतकरी असो अत्यंत अडचणीत अवकाळी पावसाचे सुद्धा त्रास सहन करून ह्यांनी शेती उभी केलेली आहे त्यांचा प्रपंच संसार उभा करण्याचं काम केलेलं आहे सांगलीच्या विकासामध्ये शंभर टक्के शेतकऱ्यांचं मोठं योगदान आहे आणि अशा शेतकऱ्यांना सांभाळणं आज दुधाच्या बाबतीत सुद्धा अनेक लोकांनी मत मांडलं आज गाई म्हशीच्या दुधाच्या दरांदा या ठिकाणी रेट कसे दिले जातात शेवटी त्याच्या बाबतीतले सुद्धा दर रेट कसे वर खाली होतात शासनाचा त्याच्या बाबतीतला पाहण्याचा दृष्टिकोन काय यावरही अनेक चर्चा आमच्या सन्मान्य सदस्यांनी मांडलेल्या आहेत म्हणून मला असं वाटतं की आजचा हा कृषी दिन आणि स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेबांची जयंती साजरा करत असताना महाराष्ट्रातल्या या सरकारने आणि सभागृह म्हणून आपल्या सर्व सदस्यांनी शेतकऱ्यांचं संरक्षण करणं आज वीज बिला बाबतीत सुद्धा सरकारने जो काय निर्णय घेतलेला आहे आठ एच पी चे दर आहेत का आपली मोटार आहे का दहा एच पी ची मोटार आहे ह्याचा सुद्धा बारीक अभ्यास आणि निकष काय ते पाहिले पाहिजे तुम्ही आज काल जाहीर केलं की आम्ही सगळ्या शेतकऱ्यांची वीज बिल माफ करू अहो हे तर ठीक आहे पूर्वी सुद्धा झालेलं आहे जेव्हा मदत व पुनर्वसन खातं लोकशाही आघाडी सरकारमध्ये होतं स्वर्गीय कदम साहेबांकडे होतं सुद्धा झालेलं आहे हे तुम्ही करता आम्हाला त्याचे आनंद आहे स्वागत आहे पण सरसकट सगळ्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे वीज बिलाच्या माफी बाबतीत ही माझी नम्रपणे मागणी आहे आणि म्हणून त्या बाबतीत सुद्धा जे जे काही एच पी ऊर्जा खात्याला वेगळे सूचना दिल्या पाहिजे आज पाणी येते पण या ठिकाणी वीज नाही आज वीज आहे परंतु ते भरमसाठ बिल आलेले आहेत आणि म्हणून आमच्या शेतकऱ्यांना या ठिकाणी आज योग्य पद्धतीने न्याय मिळावा या वीज बिला बाबतीत आणि भरमसाठ जे बिल येतं त्याच्या बाबतीत सुद्धा जे धोरण आहे शासनात ते दुरुस्त करावं आणि कुठल्या आमच्या शेतकऱ्यांना अन्याय होऊ नये ही या ठिकाणी काळजी घ्यावी अशी मी नम्रपणे विनंती करतो धन्यवाद